अंबरनाथ तालुक्यातील पालेगाव येथे नवीन MIDCसाठी भूसंपादन करण्यात आलंय. मात्र काही शेतकऱ्यांनी त्यांच्या संमतीशिवाय जमीन हस्तांतरित केल्याचा आरोप करत तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की जोपर्यंत त्यांच्या मागण्यांवर योग्य तोडगा निघत नाही तोपर्यंत त्यांचे बेमुदत आमरण उपोषण सुरूच राहील. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांच्या वडिलोपार्जित सुपीक शेतीची जमीन त्यांना विश्वासात न घेता MIDC अंतर्गत हस्तांतरित करण्यात आली आहे. त्यामुळे भूसंपादन त्वरित रद्द करावे आणि शेती तसेच शेतकऱ्यांचे हक्क अबाधित राहावेत, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. या उपोषणात महिला आणि पुरुष शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून पाठिंबा दर्शवला आहे. शेतकरी बांधवांनी ठाम भूमिका घेतली असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी तसेच अंबरनाथ शहरातील विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी या उपोषणाला पाठिंबा दिलाय.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज प्रादेशिक कार्यालय ठाणे विभाग 2 व अंधेरी यांच्या अनियमितता आणि यांच्या जुलमी मोगली सरकारी राजवटीमुळे आज शेतकऱ्यांवरती अन्याय होत आहे. 1972 साली सुद्धा हीच गोष्ट त्यांनी प्रस्थापित केली. आजही 2006ला त्यांच्या जमिनी अक्वायर केल्या, शेतकऱ्यांना कोणताही मोबदला दिला नाही, त्यांच्यावरती जुलमी राजवट तयार केली. आज हे सर्व शेतकरी लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाला बसले आहेत. जर आज त्यांना प्रादेशिक कार्यालय किंवा उद्योगमंत्री किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जर न्यायनिवाडा केला नाही, यांच्या जमिनी यांना परत दिल्या नाही, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज आम्ही यांना पाठिंबा जाहीर करीतच आहोत. पण जर यांना जर न्याय दिला नाही तर शिवसेना स्टाईलने लवकरच त्यांना उत्तर दिला जाईल. 2000 साली जेव्हा जमिनी अक्वायर केल्या गेल्या त्याच्यानंतर 2013च्या सुधारित कायद्यानुसार या शेतकऱ्यांना वाढीव मोबदला दिला पाहिजे होता, पण कोणताही मोबदला न देता जो आहे त्या जमिनी कशा हडपल्या जातील याचा या अधिकाऱ्यांनी वारंवार त्रास देऊन, या शेतकऱ्यांना त्रास देऊन जमिनी हडपण्याचा प्रयत्न केला आहे. पण या लज्जास्पद सरकारने किंवा राज्य सरकारने त्यावेळेस किंवा अधिकाऱ्यांनी 2013चा सुधारित कायदा तयार झाला भूसंपादनाचा, त्यानुसार त्यांना वाढीव मोबदला सर्वांना मिळाला पाहिजे होता. तो कोणताही त्याच्याबद्दल कोणीही तक्रार केली नाही किंवा त्यांनी कुठल्याही अशा हे केली नाही की आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा आणि तो झालेला भूसंपादन सुधारित कायदा 2013 त्यानुसार शेतकऱ्यांना माहिती द्यावी व ती माहितीनुसार त्यांना जो काही मोबदला पाहिजे तो त्यांचा जो काही 15% जो मोबदला आहे त्याच्याच काही नियम त्या शेतकऱ्यांना माहिती द्यावी, ही सुद्धा सर्व शेतकऱ्यांपासून माहिती लपवून ठेवलेली आहे.
जर तसं जर झालं नाही तर मी पुन्हा तुम्हाला साक्षीने आणि सर्व शेतकऱ्यांच्या साक्षी सांगतोय, जर तसं काही घडलं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या पक्षातर्फे जाहीर पाठिंबा करतोयच आणि जर याने शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर मी प्रादेशिक कार्यालय ठाणे आणि उपप्रादेशिक कार्यालय उल्हासनगर प्रांत ऑफिस या फोडून टाकील.
ते 72ला जमीन MRC मध्ये गेली. पण आम्ही नेहमी परंतामध्ये गेलो का आम्ही नेहमी तेच सांगायचो का आम्हाला जमीन द्यायची नाही. आम्ही 50 माणसं कुटुंबाला आहेत, आम्ही कुठे कामाधंद्याला नाही, मग आम्ही एवढी 50 माणसं काय खाणार, आम्हाला जमीनच राहिली नाही. त्यावेळेला साहेब आम्ही बोललो का साहेब घबरायचे ना. आता 2006ला जमीन गेली ना, आता आम्हाला एक गुंठामध्ये जमीन राहिली नाही, मग आम्ही करणार काय? एवढी 50 माणसं काय करणार आम्ही, काय खाणार, कुठे नोकरी नाही चाकरी नाही आम्हाला. त्यावेळेला 1972 जमीन गेली, MRC गेली तेव्हा सांगितलं का आम्ही तुमच्या मुलांना कामाला लावू, जमीन आम्हाला द्या. मग आता पण तेच झालं, मग आम्हाला कुठे कामाला लावले? आता पण माझे 50 वय गेले तर मला कुठे कामाला लावलं का? एक रुपयाचं काम करत नाही मी. तेव्हा ते आमची एक वेळा गेली तर दोन वेळा तरी काय झालं पाहिजे, एक वेळा दिली पण दुसऱ्या वेळा तरी नाही झालं पाहिजे ना. आम्हाला बिलकुल जमीनच राहिली नाही, राहिले तर आम्ही त्यामध्ये काहीतरी केलं असतं. आज एवढी जमीन जाते एका गट्यामध्ये, का आमच्या शेतीमध्ये कोणी बांधवाला नाही, कोणी नंबरवाला नाही, कोणी शेतवाला नाही मधून घुसलेला. एक मार्गी आमचा एक गट आहे का आजपर्यंत आमची कोणची भांडणं नाही, मग आमची जमीन आम्हाला द्यायची नाही.
आमची मागणी आहे, शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय हे बळजबरीने केलेलं भूसंपादन आहे. शेतकऱ्यांना विश्वासात विचारात न घेता, कोणतीही जनसुनावणी न घेता हे भूसंपादन केलेलं आहे. या विरोधात आमची ही आज मागणी आहे की भूसंपादन रद्द करून शेतकऱ्याची उरली सुरलेली जमीन आहे ती त्याला परत करा. अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत, त्यांचा पाठपुरावा केलेला आहे. माहितीच्या अधिकारात माहिती सुद्धा मागवलेली आहे, पण ती माहिती सुद्धा देत नाही आहेत. या सर्व भूसंपादन प्रक्रियेमध्ये जमीन एकाची मोबदला एकाला, प्रकल्पग्रस्त भूखंड सुद्धा अद्याप लोकांना दिलेले नाहीत. म्हणजे 2006 पासूनचे तर आहेत, त्याआधी 1972 मध्ये सुद्धा जे भूसंपादन झालेले आहे आनंदनगर MIDC साठी, त्यावेळेस सुद्धा अनियमितता आहे आणि त्यात सुद्धा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. या भ्रष्टाचारामागे सर्व भूसंपादन विभागाचे, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, MIDC भूसंपादन विभाग असेल आणि दलाल, या सर्व सरकारी अधिकारी आणि दलालांनी हे सर्व इथे उच्छाद मांडलेला आहे. हा सर्व थांबला पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, यासाठीच आज आमचं हे उपोषण आहे.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता गजानन पाटील आहे. आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत तसेच स्वराज्य नायक शिवछत्रपतींची आज जन्मोत्सव साजरी केला जात आहे आणि हाच इथला मूळ भूमिपुत्र, इथला जगाचा पोशिंदा शेतकरी आज बेमुदत उपोषणाला बसलेला आहे. याचं कारणही तसंच आहे. आज 1906 रोजी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे MIDCनं येथील शेतकऱ्यांची, भूमिपुत्रांची जमीन संपादित करताना कोणतीही भूमिका जाहीर स्पष्ट केली नव्हती. येथील शेतकऱ्यांचा प्रखर विरोध असताना यांच्या सातबारे पूर्णपणे कोरे करून MIDCचे सातबारे लागलेले आहेत. यांची अजून दुसरी अडचण अशी पूर्वी शासनाने करून घेतलेली आहे. 1960च्या दशकामध्ये जेव्हा MIDCने बारवी धरण पाणी पुरवठा योजना आणि रस्त्यांच्या बांधणीकरिता जेव्हा या शेतकऱ्यांची जमीन संपादित केली तेव्हा सुद्धा या शेतकऱ्यांवर महाराष्ट्र विकास महामंडळाने अन्याय केलेला होता. मोबदला दिला कमी आणि जागा संपादित केली जास्त. तसेच PAP plot देताना सुद्धा अनियमितता केलेली आहे आणि हा PAP plot मिळवताना सुद्धा अधिकारी वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर लाचेची मागणी करत. म्हणजे याचाच अर्थ मैताच्या टाळूवरचं लोणे खाण्याचं प्रशासन हे काम करत आहे. जो शेतकरी आहे ते बेमुदत उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे. या आंदोलनाला माझा तर पूर्ण पाठिंबा आहेच, परंतु महाराष्ट्र राज्य विकास महामंडळाला माझी मागणी आहे की तातडीने या आंदोलनाची त्यांनी प्रशासनाने भेट घ्यावी आणि इथे शेतकऱ्यांना आंदोलन भेट घेऊन त्यांना न्याय द्यावा, नाहीतर हे आंदोलन कदाचित उग्र सुद्धा होऊ शकतो. धन्यवाद.